नमस्कार बालमित्रांनो, नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली आहे. नवीन शैक्षणिक वर्षातील तुमचा प्रत्येक दिवस आनंददायी व उत्साहपूर्ण व्हावा यासाठी आम्ही सर्व शिक्षक प्रयत्नशील असतोच. याच प्रयत्नातून आम्ही आमच्या शाळेत दररोज परिपाठानंतर एक छोटे असे कृतिगीत घेत असतो. आमच्या या उपक्रमाअंतर्गत आज सादर करत आहोत माझे स्वलिखित असे ध्वनिदर्शक शब्दांचा वापर असणारे कृतिगीत ऐका रे ऐका. ऐका रे ऐका, आवाज ऐका, ऐका रे ऐका, आवाज ऐका, ऐका रे ऐका, आवाज ऐका. कावळ्याचे काव काव, कावळ्याचे काव काव, चिमणीची चिव चिव, चिमणीची चिव चिव, बदकाचे क्वॅक क्वॅक, बदकाचे क्वॅक क्वॅक, घुबडाचे घू घू, घुबडाचे घू घू, पोपटाचे मिठू मिठू, पोपटाचे मिठू मिठू, कोकिळेचे कुहू कुहू, कोकिळेचे कुहू कुहू, मोराचे मियाव मियाव, मोराचे मियाव मियाव, कोंबड्याचे कुकूच कू. ऐका रे ऐका, आवाज ऐका, ऐका रे ऐका, आवाज ऐका. कुत्र्याचे भो भो, कुत्र्याचे भो भो, मांजरीचे म्याव म्याव, मांजरीचे म्याव म्याव, बेडकाचे ड्राव ड्राव, बेडकाचे ड्राव ड्राव, शेळीचे म्या, शेळीचे पॅ, कोल्ह्याची कुई कोल्ह्याची कुई कुई, माकडाचे हुक हुक, माकडाचे हुक हुक, गाईचे हंबा, गाईचे हंबा. ऐका रे ऐका, आवाज ऐका, ऐका रे ऐका, आवाज ऐका. पैंजणाची छुम छुम, पैंजणाची छुम छुम, बांगड्यांची किन किन, बांगड्यांची किन किन, घंटेची घन घन, घंटेची घन घन, बेलची ट्रिंग ट्रिंग, बेलची ट्रिंग ट्रिंग, ढोलची ढम ढम, ढोलची ढम ढम, तबल्याचे धादिन धिन्ना, तबल्याचे धादिन धिन्ना. ऐका रे ऐका, आवाज ऐका, ऐका रे ऐका, आवाज ऐका. खोकल्याचे उहू उहू, खोकल्याचे उहू उहू, सर्दीचे अच्छी, सर्दीचे अच्छी. ऐका रे ऐका, आवाज ऐका, ऐका रे ऐका, आवाज ऐका. पानांची सळसळ, पानांची सळसळ, झऱ्याची खळखळ, झऱ्याची खळखळ. शाळेत मुलांची पळापळ, शाळेत मुलांची पळापळ.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.